इंद्रायणीचं पसायदान. अठ्ठावीस एप्रिल आंतरराष्ट्रीय सुगंधसंवादाची नांदी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्रवीण कुलकर्णी. क्रूर सत्तेच्या बिभत्स सम्राटांनो, घेताय ना अंत्यदर्शन? उद्ध्वस्त अंत्यदर्शन. तुमच्या महायुद्धाच्या क्रौर्यानं उद्ध्वस्त केलेलं अंत्यदर्शन. माणसानं त्याच्या अंत्यदर्शनातही आत्मीय पावित्र्याचं हळहळतं दर्शन जपलं होतं. ह्या अंत्यदर्शनात पश्चात्ताप होता, प्रायश्चित्त होतं, वैर संपवून अवैर सुरू होत होतं. पण अंत्यदर्शनातलं हे दर्शनच उद्ध्वस्त केलं तुम्ही. मरून पडलेली निरागस निष्पाप प्रेतं बिचारी वाट बघतायत अंत्यदर्शन घ्यायला येणाऱ्या एखाद्या जिवंत माणसाची. पण कुणीच येत नाही. येणार तरी कसं? अंत्यदर्शन घेण्यापुरता एकही माणूस जिवंत ठेवला नाही तुम्ही. जी माणसं जिवंत आहे ती तुमच्या महायुद्धाच्या धक्क्यामुळे मनाने मेलेली आहेत. त्यांचं मन प्रेताच्या मनाइतकंही जिवंत नाही. अंत्यदर्शन घेणाऱ्याची वाट पाहत प्रेतांनी किती सैरभैर व्हायचं? शेवटी अंत्यदर्शनाचा प्रश्न प्रेतांनीच सोडवला आहे. प्रेतच प्रेताचं अंत्यदर्शन घेत आहेत. मेलेल्या प्रेतांना रडणारं, आक्रोश करणारं कुणीतरी लागतं. जिवंत माणसांवर तेवढा हक्क असतो मेलेल्या प्रेतांचा. पण रडणारं, आक्रोश करणारं कुणीही नाही. रडण्याचा, आक्रोश करण्याचा, आठवणी काढण्याचा प्रश्न मात्र सुटत नाही. प्रेतं रडण्याचा, आक्रोश करण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रेतांच्या मनात आठवणी दाटून दाटून येतात, पण प्रेतांना रडताच येत नाही. प्रेताच्या गळ्यात दाटून आलेले हुंदके गोठून गेलेले आहेत. हे हुंदकेही फुटत नाहीत. ह्या हुंदक्यांची अवस्था गेलेल्या आईच्या दूर असलेल्या मुलासारखी झाली आहे. त्याची आई गेली हे त्याला समजलेलं नाही. मरणाचे निरोप लवकर जातात, पण हा निरोपच मेलेला. त्या मुलाची वाट पाहत खोळंबलेली ही प्रेतयात्रा शेवटी नाईलाजाने निघावी तशी आक्रोशासाठी खोळंबलेली ही प्रेतयात्रा नाईलाजाने निघाली आहे. माणसांच्या अंत्ययात्रेत यात्रा होती, पण ती यात्राच उद्ध्वस्त केली तुम्ही. ह्या यात्रेत यायलाही कोणी शिल्लक नाही. चार जिवंत माणसांच्या खांद्यावर हक्क असतो मेलेल्या प्रेताचा. पण जिवंत माणसाचे खांदेच निखळून पडले आहेत. पण हाही प्रश्न प्रेतांनी सोडवला आहे. प्रेतच प्रेताला खांदे देत आहेत. प्रेतच प्रेताचे अंत्ययात्रेत सहभागी झालेले आहेत. ही अंत्ययात्रा एका प्रेताची नव्हे तर अनेक प्रेतांची आहे. शवपेटी तर एकच. नव्या शवपेट्या तयार करणारा कुणी नाही. जे आहेत त्यांना शवपेटी ह्या नावानंच कापरं भरत आहे. पण प्रेतांनी हाही प्रश्न सोडवून टाकला आहे. शवपेटीत एक एक प्रेत क्रमाक्रमाने निसतंय. एकेका प्रेताची थोडी थोडी अंत्ययात्रा निघते आहे. स्मशान झालेल्या घरापासून निघालेली ही अंत्ययात्रा स्मशानात येऊन पोहोचली आहे. पण स्मशानात स्मशानासारखं काहीही दिसत नाही. गाव उद्ध्वस्त केल्यावर, घर उद्ध्वस्त केल्यावर स्मशान कसं शिल्लक राहणार?
स्मशानासाठी गाव लागतं आणि स्मशान हे तर मुक्तीचं स्थळ असतं, शांततेचं स्थळ असतं. स्मशानातील सगळी मुक्ती, शांतताच उद्ध्वस्त केली तुम्ही. स्मशानातलं वैराग्यही उद्ध्वस्त केलं. जिथं वैराग्य संपतं तिथं माणूस संपतो. क्रुद्ध सत्तांधांनो, आता कुणावर महासत्ता गाजवणार आहात? उद्ध्वस्त स्मशानांच्या साम्राज्यावर? अशीच साम्राज्य सगळीकडे उभारा. पृथ्वी केवळ दफन करण्यासाठीच वापरा. अग्नी केवळ दहन करण्यासाठी वापरा. पाण्याचा उपयोग फक्त तिलांजलीसाठीच करा. तुमचं रोजचं जेवण आमच्या तेरवीचं असू द्या. पहिल्या महायुद्धाच्या आगीत होरपळलेल्या मृतांच्या ह्या आक्रोशानं मरणोन्मुख थोडे भानावर आले. General Smuts, Lord Robert Cecil, Leo Bunza ह्या शहाण्या मुत्सद्यांनी जागतिक शांततेसाठी वेगवेगळ्या राष्ट्रांची संघटना असावी अशी एक कल्पना मांडली. त्यातून राष्ट्रसंघ या आंतरराष्ट्रीय संघटनेचा मसुदा तयार झाला. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे एकोणीसला हा मसुदा मान्य झाला. राष्ट्रीय अबाधित ठेवणाऱ्या आंतरराष्ट्रीय सुसंवादाची ती नांदी होती.